महेश सर, या प्रशिक्षणार्थ्यांना जर थोडा बहुत दिलासा आणि न्याय मिळाला असता तर आमची जबाबदारी थोडी कमी झाली असती. पण प्रशिक्षणार्थी किती चुकले, सरकार किती चुकलं, यामध्ये मी पडणार नाही. यामध्ये न जाता या निद्रेचं सोंग घेतलेल्या, झोपेचं सोंग घेतलेल्या सरकारला जाग करण्यासाठी आणि या प्रशिक्षणार्थ्यांना कायमस्वरूपी रोजगार, या बेरोजगार तरुणांना कायमस्वरूपी रोजगार मिळवून देण्यासाठी आमची जबाबदारी आता खूप वाढलेली आहे सर. रात्रीचा दिवस करेन सर, हाडाचं काडं करीन, रक्ताचं पाणी करीन, पण मी स्वस्थ बसणार नाही, हे मी आझाद मैदानावरून सांगतोय सर. मला माझ्या या बेरोजगारांच्या रोजगारीचा रोजगारीची आझादी मिळेपर्यंत मी स्वस्थ बसणार नाही. या तुमच्या गुरुजन यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगतोय, मी अधिवेशन काळामध्ये उद्यापर्यंत या अधिवेशनाच्या काळात आझाद मैदानावर मी उद्यापर्यंत बसतोय. कोणीतरी म्हणालं की जी आर घेतल्याशिवाय संबंधितांनी उठू नये, अशा उपटसुंब्यांची मी चिंता फारशी करत नाही. शब्द मी कठोर वापरतोय, पण जे मागून मिळत नाही ते लढून घेण्याचा, जे मागून मिळत नाही ते हिसकावून घेण्याचा आमचा बी प्लॅन भविष्यामध्ये महाराष्ट्रातल्या बेरोजगार तरुणांना, प्रामाणिक बेरोजगार तरुणांना सोबत घेऊन, नेते मंडळींना सोबत घेऊन, समविचारी नेते मंडळींना सोबत घेऊन, कुणाच्याही डोळ्यामध्ये धुळफेक न करता या महाराष्ट्रातल्या बेरोजगारीचा अंत झाला पाहिजे आणि या बेरोजगारांना रोजगार मिळाला पाहिजे, यासाठी माझा लढा उद्यापासून सुरू होईल. मग तुम्ही जी आर घेऊन जी आर न घेताच उठलात म्हणून काही लोकांना उकळ्या सुद्धा फुटतील, पण त्या उकळ्या फुटणाऱ्या आणि आनंद, आसुरी आनंद, आसुरी आनंद मानणाऱ्या लोकांना मी सांगतो, की बालाजी पाटील किंवा बालाजी पाटील चाकूरकरांसोबत ज्या प्रशिक्षणार्थ्यांनी चार मोर्चे केलेले आहेत, बावीस दिवस कमी अधिक उपस्थिती दाखवून राज्य शासनाला सळो की पळो करून सोडलेला आहे. हे योगदान वाया जाणार नाही. पंचावन्न आमदारांनी या आंदोलनाला भेटी दिलेल्या आहेत. आज चौदावा, आज पंधरावा दिवस आहे. पंधरा दिवसामध्ये आठ दिवस आझाद मैदानावरील आंदोलनाचा विषय विधान भवनामध्ये गाजलेला आहे. कालच्या चौदाव्या दिवशी सुद्धा उमरगा जिल्हा धाराशिव उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचे आमदार प्रवीण स्वामी का किशोर स्वामी काहीतरी नाव आहे त्यांचं, त्यांनी काल सुद्धा मुद्दा उपस्थित केलेला आहे. जर आम्ही या आझाद मैदानावर बसलो नसतो तर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये विधान भवनामध्ये चर्चा झाली नसती. झाली असती का महेश सर? अर्ध्या वाटेतून जर आम्ही पळ काढला असता, आझाद मैदानावर आल्यासारखं बसून एक दोन तासामध्ये जर गाशा गुंडाळून जर आम्ही गेलो असतो तर आमची नोंद प्रशिक्षणार्थ्यांची विधानसभा गृहानं घेतली नसती. राज्याच्या मुख्यमंत्र्याला खोटं निवेदन करावं लागलं, खोटं बोलावं लागलं. राज्याचा मुखिया, राज्याचा पालक देवेंद्र फडणवीस खोटं बोलत आहेत हे महाराष्ट्रानं पाहिलं. हे कशामुळे झालं?